नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtraमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्या महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे प्रश्न खूप गंभीर आहे. आपला देश कृषीप्रधान आहे असं आपण म्हणत जरी असलो तरी रोज शेतकऱ्यांच्या आत्महत्याची बातमी आपण वाचतो. पण याच बातमी पलीकडची गोष्ट सांगणारा चित्रपट तेरवं लवकरच आपल्या भेटीला येणार आहे आणि या चित्रपटाबाबत आपण खूप गप्पा मारणार आहोत. आत्ता माझ्यासोबत आहेत चित्रपटाचे दिग्दर्शक हरिष इथापे सर. तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, आता आपण पाहतो की तेरवं या नाटकाने महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारत, भारताच्या बाहेर हे नाटक गाजलेलं आहे आणि असा चित्रपट आता होतोय. तर नाटक ते चित्रपट हा प्रवास कसा होता?
ओके. ॲग्रो थिएटरच्या माध्यमातून तेरवं हे नाटक आम्ही निर्माण केलं, त्याची निर्मिती केली आणि महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये या नाटकाच्या माध्यमातून शेती, माती आणि स्त्री सन्मानाचा विषय पोहोचवला. याची दखल महाराष्ट्राने घेतली, देशाने घेतली. एन एस डीच्या आंतरराष्ट्रीय नाट्य महोत्सवामध्ये नाटकाचं सादरीकरण झालं. या नाटकांच्या माध्यमातून शेती, माती आणि स्त्रियांचे प्रश्न समाजापुढे पोचवत असताना एक गोष्ट सातत्याने अशी वाटत होती की स्त्रियांच्या प्रश्नांबद्दल समाज बोलला पाहिजे, डायलॉग व्हायला पाहिजे. शेतकरी आत्महत्येबद्दल सगळं जग बोलतं, वर्तमानपत्र बोलतात, मीडियावरती मोठमोठे आर्टिकल्स येतात, बातम्या येतात. पण शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यानंतर त्याचं जे कुटुंब उरतं, तिची बाई उरते, जिला आम्ही एकल म्हणतो, तिच्यासमोरचा संघर्ष, तिच्यासमोरच्या समस्या, तिच्यासमोरचे प्रश्न याबद्दल कुठे वाच्यताच होत नाही, त्याबद्दल डायलॉग होत नाही. आणि आत्महत्या हा मोठा प्रश्न आहेच, पण त्याबरोबरीत त्यापेक्षा जास्त तीव्रता असलेला प्रश्न आहे त्या एकल महिलांचा, ज्यांना आपली लहान मुलं, त्यांचं संगोपन, त्यांचं पालनपोषण आणि शिक्षण आणि सोबत सोबत स्वतःलाही नीट उभं ठेवणे, कारण की एकटी महिलाही सगळ्यांना सोयीची वाटते, संधी वाटते. आणि त्या महिला एकटी पडल्यानंतर, नवरा सोडून गेल्यानंतर एक पुरुषी मानसिकता समाजातली आजही कायम आहे. आणि जी पुरुषी मानसिकता घरातनंच सुरू होते की एकटी बाई हे प्रत्येकाला सोयीची वाटते आणि घरातल्या पुरुषापासून असं वाटतं की तिने आपल्या मर्जीने जगावं, ती आपल्या मर्जीमध्ये असावी. आणि मर्जीमध्ये ती एकदा आली की तिचे तिला मिळणारे सगळे बेनिफिट्स, तिला जे काही मोबदले मिळतात आत्महत्येनंतरचे, त्यावरती यांचा अधिकार गाजवता येतो. आणि सामाजिक प्रतिष्ठा, आता ही एकटी आहे, ही जर बाहेर कुठे गेली तर आपल्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचेल, त्यामुळं आमच्या मर्जीत असावी, पण हिने बाहेर जाऊ नये, म्हणजे हिने आपल्या स्वातंत्र्याचा उपयोग करू नये. तर स्वातंत्र्यावरती घाला येतो, अधिकारावरती प्रतिबंध येतात, प्रॉपर्टीवरती अधिकार तिने जर मागितला तर त्याबद्दलचे वादविवाद होतात आणि त्यातनं तिला स्वतःचं एवढं मोठं आयुष्य, मुलांचं संगोपन, मुलांचं शिक्षण हे कसं करावं, आणि सततचं वुमन डॉमिनेशन. आणि माझं स्वतःचं व्यक्तिगत मत असं आहे की माणसांना एकदा उपाशी राहिलं तर चालेल, पण अपमानित आयुष्य कोणालाही सहन होत नाही. त्यामुळे स्त्रियांचा सन्मान व्हावा, तो घरातनं व्हावा आणि तिला एक सन्मानाचं जगणं मिळावं, या विषयावरती कुठेतरी चर्चा व्हायला पाहिजे, संवाद व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही तेरवं नाटक उभं केलं. पण नाटकाच्या माध्यमातून किती लोकांपर्यंत आपण पोहोचू शकू?
जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय जायला पाहिजे, महिलांबद्दल कुठेतरी एक संवाद सुरू व्हायला पाहिजे. आपण चित्रपटाकडे का वळू नये? चित्रपट हे काही माझं माध्यम नाही आहे मुळात. मी मी थिएटरमध्ये रमणारा माणूस आहे, थिएट्रिकल पर्सनॅलिटी आहे, थिएटरला मी चळवळ म्हणून काम करतो. पण आपल्याला जास्ती लोकांपर्यंत पोचायचं असेल आणि एका चांगल्या विषयाला घेऊन आपल्याला समाज समाजापुढे यायचं असेल तर आपण माध्यम बदलवलं पाहिजे. मग चित्रपटासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. अनेक लोकांच्या भेटीगाठी घेतल्या. त्यातनं आमचे नरेंद्र जिचकार जे निर्माता आहेत त्यांनी म्हटलं की नाही, शेती मातीचा विषय आहे, स्त्रियांच्या सन्मानाचा विषय आहे, हरीश भाऊ मी माझ्या परीने प्रयत्न करतो, करा हा चित्रपट. आणि तिथं मग तेरवा चित्रपटाची निर्मिती झाली आणि आज हा चित्रपट पूर्ण होऊन प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे.
मला वाटतं सर, हा चित्रपट पूर्ण विदर्भातच चित्रित झालेला आहे आणि विदर्भातले कलाकार आहे. पण मला असं विचारावं असं वाटतं की विदर्भात निर्मित झालेला किंवा विदर्भात पूर्ण जे कलाकार आहेत त्यांनी त्याच्यात ॲक्ट केलेले कलाकार, याला काही विदर्भात निर्मित झालेला जो चित्रपट आहे त्याला व्यावसायिक मूल्य नसतं असं म्हटलं जातं, यावर तुम्हाला काय वाटतं?
हां, खरं आहे. हा एक समज आहे की मग छोट्या प्रदेशांमध्ये निर्माण झालेल्या चित्रपटामध्ये व्यावसायिक दर्जा नसतो वगैरे, पण असं काही नाही आहे. चित्रपट हा कुठला नसतो. तुम्ही ज्या राज्यामध्ये असता, ज्या देशामध्ये असता, तो प्रश्न, तो विषय, ती समस्या ही काही फक्त एका परिसराची नसते, ती युनिव्हर्सल असते. आणि शेतकरी आत्महत्या काही फक्त महाराष्ट्रातला विषय नाही किंवा विदर्भातला विषय नाही आहे. मध्य प्रदेशमध्ये पण आत्महत्या होतात आहे, गुजरातमध्ये पण झाल्या, तेलंगणामध्ये झाल्या, देशभरामध्ये अनेक राज्यांमध्ये झाल्या. शेतकऱ्यांची परिस्थिती प्रचंड वाईट आहे म्हणून दिल्लीमध्ये एक मोठं आंदोलन आपण पाहिलेलं आहे. आताही परत ते आंदोलन होत आहे आणि आजच नाही आहे, वर्षानुवर्षापासून शेतकऱ्यांचे आंदोलन आपल्या अधिकारासाठी, आपल्या मागणीसाठी, आपल्या शेतीमालाला भाव मिळावा, शेतकऱ्याचं जगणं सन्मानाचं व्हावं याकरता सतत लढे उभे राहिलेले आहेत. त्यामुळे हा प्रश्न काही एका प्रदेशाचा नसतो. त्यामुळे प्रदेशाचा प्रश्न असल्यामुळं कुठलाही चित्रपट हा प्रदेशाचा नसतो. पण एक धारणा आहे की विदर्भामध्ये तयार झालेले चित्रपट त्याला व्यावसायिक मूल्य नसतं. खरं आहे, हा समज असेल, आहे काही अधिक प्रमाणामध्ये, पण माझं चित्रपट निर्माण करताना हा विदर्भाचा चित्रपट म्हणून मी उभा केलेलाच नाही आहे. हा देशाचा चित्रपट आहे, हा राज्याचा चित्रपट आहे. कारण की ही समस्या प्रत्येक कुटुंबाची, प्रत्येक जिल्ह्यातली, प्रत्येक गावातल्या शेतकरी परिवारा परिवाराची आहे, शेती मातीची आहे आणि स्त्री सन्मानाची आहे. हा काही शेतकरी आत्महत्येवरचा फक्त चित्रपट नाही आहे. हा चित्रपट शेतीमातीच्या सन्मानासाठी आहे आणि प्रत्येक घरातल्या महिलाच्या सन्मानासाठी आहे. वुमन रिस्पेक्टसाठी हा चित्रपट चित्रपट बोलतो आणि वुमन रिस्पेक्टवरती बोलतो, शेतीमातीच्या सन्मानावरती बोलतो. आणि हा चित्रपट निर्माण करताना विदर्भामध्ये जरी हा याचं चित्रीकरण केलं असलं, लोकेशन जरी विदर्भातले असले तरी यामधल्या सगळ्या तांत्रिक बाबी, टेक्निकल स साईड्स, कलावंत किरण मानेसारखा सशक्त मराठी सृष्टीतला कलावंत आहे, किरण खोजेसारखे हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये जिचं अत्यंत मोठं नाव आहे, किंवा संदीप पाठकसारखा अभिनेता ज्याचं मराठीवरती गारूड आहे चित्रपटसृष्टीमध्ये, असे दिग्गज कलावंत या चित्रपटामध्ये आहेत. आणि सोबत सोबत विदर्भातले सगळे कलावंत आहेत. विदर्भातले कलावंत पण तेवढ्याच ताकदीचे आहेत. त्यामुळे विदर्भाचे कलावंत आणि वऱ्हाडी भाषेमध्ये आहे. विशेष म्हणजे प्रत्येक भाषेचा आपला गोडवा असतो.
प्रत्येक भाषेचा गोडवा असतो.
बरोबर आहे. आणि मराठी भाषेचा गोडवा हा अतिशय वेगळा, तो बऱ्याच लोकांना आवडतो.
का अगदी खरं आहे. प्रत्येकच भाषेचा आपापला गोडवा असतो. त्यामुळे आपण आपल्या भाषेत मध्ये चित्रपट का निर्माण करू नये? त्यामुळे विदर्भाचे कलावंत जास्त घेण्यामागचं कारण असं की ती भाषा प्रॉपरली प्रॉपर टोनमध्ये आणि त्या गोडव्यासह ऑडियन्सपर्यंत जायला पाहिजे आणि आपल्या कलावंतांना आपण संधी पण द्यायला पाहिजे. म्हणून बाकी सगळे कलावंत विदर्भातले आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे तेरवा नाटकामध्ये ज्या आत्महत्याग्रस्त परिवारातील मुली आणि सुना यांनी भूमिका केल्यात, कलावंतामधून त्यांनी आपलं आपल्या वेदना मांडल्यात, एक्सप्रेशन मांडले. मुळात म्हणजे त्यांचे एक्सप्रेशन आणखी कोणीतरी मांडले तर ते रिअल एक्सप्रेशन झाले असते, पण त्यांनी स्वतः परफॉर्म केल्यामुळे ते रिअल एक्सप्रेशन झाले आहेत. त्यांनी अभिनय केलेला नाही आहे, त्यांनी त्यांच्या आयुष्यातला संघर्ष लोकांसमोर आणलेला आहे, त्यांनी त्यांच्या वेदना लोकांसमोर मांडलेल्या आहेत, त्यांच्या संवेदना लोकांसमोर मांडलेल्या आहेत. त्यामुळे ते चित्रपटामध्ये यावं म्हणून त्या महिलांनासुद्धा आपण या चित्रपटामध्ये अत्यंत महत्त्व महत्त्वाच्या भूमिकेमध्ये घेतलेलं आहे. आणि खूप विश्वासाने त्या महिलांनी ज्या पद्धतीने काम केलं ते फार प्रचंड आणि उत्कृष्ट काम केलेलं आहे.
मला मला एक उत्सुकता वाटते सर की आता तुम्ही सांगितलं की या चित्रपटात दिग्गज मराठीचे कलाकार आहे, किरण माने आहे, संदीप पाठक आहे, त्याबरोबरच या आत्महत्याग्रस्त कुटुंबातील लेकी सुना पण आहे, तुम्ही यांच्यासोबत नाटकसुद्धा केलेलं आहे. तर त्यांना इथे आणणं म्हणजे त्यांना घर, मूल आणि त्याच्यातनं बाहेर कडून एक कलाकार तुम्ही बनवलं, आता त्या सेलिब्रिटी झालेल्या आहेत, ते कलाकार तुम्ही त्यांना बनवलं, तर तुमच्यासाठी हे खूप चॅलेंजिंग असेल, ते कसं तुम्ही केलं सगळं?
चॅलेंजिंग म्हणण्यापेक्षा चॅलेंजिंग तर होतंच, पण आज माझ्यासाठी ती अत्यंत स्वाभिमानाची बाब आहे. मला प्राऊड फील होतं की आणि हा जगातला झालेला पहिला प्रयोग आहे.
बरोबर, नक्की.
हेही अत्यंत म्हणजे स्वाभिमानाने सांगतो की नाटक नाटकांमध्ये त्यांनी त्यांच्याच वेदना मांडणे, त्यांचे एक्सप्रेशन त्यांनी मांडणे आणि आज सिल्वर स्क्रीनवरती त्या येतात आहे आपल्या वेदना घेऊन, आपल्या संवेदना घेऊन, आपला संघर्ष घेऊन. तर जगाच्या पाठीवरती हा घडलेला प्रयोग आहे. प्रत्येक माणसामध्ये क्षमता असतात, फक्त उणीव असते संधीची. त्यामुळे मी काहीतरी केलं, मी काही जादूची काडी फिरवली असं काही नाही आहे. त्यांना फक्त एकत्र आणलं, त्यांच्याशी संवाद केला, त्यांना बोलतं केलं आणि त्यांना एक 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 लाईनअप करून दिलं की या वेनी आपल्याला जायचं आहे आणि थोडे बहुत संस्कार केलेत. आणि शेती मातीमध्ये जगणारे लोक खूप कॉन्फिडंट असतात असं माझं मत आहे. कारण की सृजनशीलता ही मातीतनं जन्माला येते, सिमेंटच्या पोत्यामध्ये येत नाही.
आणि आणि मला वाटतं तो कॉन्फिडन्स दिसतोय त्यांच्या नाटकामधनं, त्यांच्या चित्रपटामधल्या भूमिकेमधनं, कारण त्यांना इथपर्यंत आणणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि मला वाटतं हा पहिलाच असा प्रयोग आहे की कुठलं कुटुंब नॉन आर्टिस्ट इथपर्यंत जे आहे, म्हणजे कमी छोट्या याच्यातलं कुटुंब इथपर्यंत आलेलं आहे. सर, हा विषय घेतला आहे तुम्ही, तो नक्कीच खूप चांगला आहे आणि म्हणजे लोकांना प्रेरणा देणारा आहे. पण या मनोरंजनाच्या बाजारात आता जे entertainment आपण बघतोय त्यामध्ये हा विषय चालणार चालणारा नाही आहे असं काय म्हणाल याच्यावर?
नाही, असं काही नसतं. मनोरंजनाचे विषय वेगळे आणि सामाजिक बदलाचे विषय वेगळे. मुळातच ही सगळी माध्यमं सामाजिक बदलाकरिताच निर्माण झालेली आहेत. ही प्रबोधनाची मार्ग आहेत. समाजाचं व्यक्तिमत्व या माध्यमातूनच तयार होत असतं, उभं होत असतं. त्यामुळं तुला आठवत असेल की राज कपूरनी याच विषयावरती मदर इंडिया हा चित्रपट आणला होता.
प्रचंड गाजला होता.
खूप गाजला तो.
देशातल्या म- प्रत्येक परिवाराने म- तो चित्रपट पाहिला होता आणि त्यातनं अ, शेतकरी आणि शेतकरी महिलेचा आणि शेतकरी कर्जामध्ये कसा तो सावकाराच्या पोटी त्याचा बळी जातो आणि तो सगळा संघर्ष अत्यंत सुंदर पद्धतीने, कल्पक पद्धतीने अ, तो च- म- पडद्यावरती आणला होता. आज पन्नास वर्षानंतर अ, तेरवाच्या माध्यमातून तोच विषय परत येतो आहे. मूळ मुद्दा असा की पन्नास वर्षाआधी पण प्रश्न तोच होता आणि आजही प्रश्न तोच आहे.
आजही तोच आहे.
हा त्यातला महत्त्वाचा भ- भाग आहे.
म्हणजे सिच्युएशन कुठेच बदललेली नाही.
एक्झॅक्टली. त्यामुळे याच्यावरती विचार व्हावं, चिंतन व्हावं की कृषी प्रधान देश आपण आपला म्हणतो, पण राज कपूरने मदर इंडियाच्या माध्यमातून त्यावेळेस हा प्रश्न मांडला होता आणि आज हरीश इथापेला अं, तेरवं किंवा श्याम पेठकरांना यावरती संहिता लिहून हरी हरीश इथापेला दिग्दर्शित करून तेरवा चित्रपट आणावा लागतो. तर कुठेतरी समाजाचं आत्मचिंतन व्हायला पाहिजे की नाही, शेती या विषयावरती जरा गांभीर्याने घेतलं पाहिजे. आणि माझं स्वतःचं मत आहे की आपली सामाजिक व्यवस्था ही फार म मजबूत आहे आणि ती मजबूत असायला पाहिजे. त्यामुळे आम्ही कुठेही या चित्रपटाच्या माध्यमातून राजकीय व्यवस्थेवरती, कुठल्याही सत्तेवरती आम्ही भाष्य केलेलं नाही आहे. कारण की राजकीय सत्ता ही बोटाच्या नखा बोटावरच्या नखासारखी असते, तिला तुम्ही कधीही कापून फेकू शकता, ती पाच वर्षाची अल्पायुषी असते. पण सामाजिक व्यवस्था ही तुमची आहे, ही परमनंट आहे. त्यामुळे आम्ही भाष्य केल्या सामाजिक व्यवस्थेबद्दल आणि आमचा चित्रपट, आपला चित्रपट अं, मध्ये या महिला म्हणतात की आम्हाला काही नको आहे सामाजिक व्यवस्थेकडनं, फक्त आमचं जगणं मान्य करा, आमचं जगणं मान्य करा आणि शेतीमातीला आणि स्त्रियांच्या सन्मानाला तुम्ही स्वीकारा, आम्हाला पदरात घ्या. हे पन्नास वर्षानंतर आजही तेरवाच्या माध्यमातून सांगावं लागतं. त्यामुळं म- याला व्यावसायिक मूल्य नाही असं म्हणू शकत नाही. तेरवं नाटक याच विषयाला घेऊन आहे, याच कॉन्टेंटला घेऊन आहे. अर्थात नाटक आणि चित्रपटाच्या संहितेमध्ये प्रचंड फरक आहे, पण तरीही नाटक लोकांनी डोक्यावर घेतलं. त्यामुळे लोकांच्या संवेदना आहेत, लोक लोक संवेदनशील आहेत आणि समाज आपला संवेदनशील आहेत. अशा विषयाला पण लोक आपलंसं करतात आणि तेरवं या चित्रपटाला लोक निश्चित आपलंसं करणार आणि maharashtra डोक्यावर घेणार, याचा मला विश्वास आहे.
नक्कीच, तुम्ही ते तर म्हटलं, कारण नाटक खूप गाजलंय maharashtra नाही तर maharashtra च्या बाहेर सुद्धा. मला वाटतं आत्ताच दिल्लीत त्यांचा एन एस डीमध्ये प्रयोग झालेला आहे आणि प्रेक्षकांनी फार कौतुक केलेलं आहे त्यांच्या ॲक्टिंगचं, महिलांच्या ॲक्टिंगचं आणि त्यांच्या व्यथा काय आहे ते खरंच त्या नाटकातून दिसलेलं आहे. आणि आत्ता सर तुम्ही चित्रपट त्याचा करताय खूप मोठा, नाटकाला तर खूप प्रतिसाद मिळालेला आहे, चित्रपटाला कसा प्रतिसाद असेल असं तुम्हाला वाटतं?
अगदी म्हणजे म मी पहिलेच म्हटलं की वऱ्हाडी भाषेतली संहिता आहे, यामध्ये त्या स्वतः महिला काम करतात आहे आणि दिग्गज अभिनेते यामध्ये आहे. तांत्रिक बाबीमध्ये कुठली आपण कमतरता ठेवली नाही आहे. म्हणजे हा मुंबईमध्ये मुंबईचे जे म इंडस्ट्रीतले लोकं, जे मातब्बर लोकं आहेत, ते ज्या पद्धतीने चित्रपट निर्माण करतात त्याच ताकदीने, त्याच तोडीने, त्याच पद्धतीने चित्रपट तयार झालेला आहे. सुरेश देशमानेसारखे अत्यंत सिनियर डी ओ पी, ज्यांचे शंभर सव्वाशे चित्रपट ज्यांनी आपल्या लेन्सने शूट केले, ते या चित्रपटाचे डी ओ पी आहेत. श्याम पेठकरसारखे सशक्त लेखक, ज्यांचं maharashtra ला नाव माहीत आहे, ते ते याचे लेखक आहेत. आणि माझं स्वतःचं दिग्दर्शनामध्ये एक मोठं काम आहे आणि मी दिग्दर्शित केलेलं आहे आणि तिन्ही अभिनेते मोठे आणि विषय चांगला आहे, आपला विषय आहे. कारण की शेवटी माणसाचं जगणं आणि मा माणूस हा शेतीमातीशी जुळलेला माणूस, त्याची नाळ शेतीमातीशी जुळलेली आहे,
आपला विषय आणि आपल्या मातीचा विषय,
मातीचा विषय आहे. आणि दुसरं एक जबाबदारीने सांगेल की आमची टेस्ट आम्ही ओळखायला पाहिजे, आमची टेस्ट आम्ही बनवायला पाहिजे. आज ज्या इंडस्ट्रीबद्दल तू आत्ता बोलली की मनोरंजनाच्या जगामध्ये हे कसं चालेल, तर खरं आहे. कारण की आज आम्ही चित्रपटाचे डायलॉग पाहतो की इतने छेद करूंगा की कन्फ्यूज जाएगा सास का हासिल और तर हे डायलॉग असू शकत नाही, यामध्ये काही सोशल व्हॅल्यू नाही आहे, यामध्ये लिटरेचर व्हॅल्यू नाही आहे, किंवा तंटा नाही तर घंटा नाही, याला तुम्ही संवाद कसा काय म्हणाल, यामध्ये काय सामाजिक संदेश आहे, यामध्ये काय साहित्यिक मूल्य काय यामध्ये. पण तेरवं चित्रपटामध्ये श्याम पेठकरांनी ज्या पद्धतीने संवाद लिहिलेले आहेत ते माणसाच्या जीवनाशी आणि वास्तवाशी कनेक्ट होणारे आहेत. म्हणजे आमच्या तेरवं चित्रपटाची नायिका जेव्हा आत्महत्या केल्यानंतर नवऱ्याने तहसीलदाराकडे जा पटवाऱ्याकडे जाते आणि म्हणते की साहेब सातबारा पाहिजे, तर तो म्हणते सातबारा पाहिजे, पैसे लागन. ते म्हणते साहेब पैसे तर नाही आहे. मग पैसे नाही तर सातबारा कसा भेटन? म्हणजे मग साहेब कसं करता, पैसे तर नाही आहे, पैसे नाही तर बरंच काही ना तुमच्याकडे द्यायला. तर तो आपली पुरुषी मानसिकतेने तो ज्या पद्धतीने तिच्याकडे पैसे नाही तर बरंच काही तुमच्याकडे द्यायला, हे जेव्हा तो बोलतो तेव्हा आमची नायिका डोळे काढते आणि म्हणते हरामखोर, अंगावर खादी आणि मनात मादी. हा डायलॉग झाला. तर आमचं म्हणणं असं आहे की आमची टेस्ट आपण बनवायला पाहिजे, सामाजिक मूल्य त्यामध्ये असलं पाहिजे, साहित्यिक मूल्य त्यामध्ये असलं पाहिजे. तंटा नाही तर घंटा नाही या पद्धतीच्या डायलॉगने काही सामाजिक व्यवस्था बनत नाही, किंवा हम जहाँ खडे होते वही से लाईन सुरू होती है, हा डायलॉग नाही आहे. माझी माय कंट्रोलच्या लाईनीत उभी राहिलेली आहे, तेव्हा मला त्या मायच्या वेदना मांडता आल्या पाहिजे आणि त्यासाठी आपण कुठेतरी आग्रही असलं पाहिजे. आणि मी आग्रही या बाबतीमध्ये की संवेदनशील विषय, सामाजिक व्यवस्थेला मजबूत करणारे विषय, समाजमन सशक्त सुदृढ करणारे विषय आपण आणले पाहिजे, त्यालाही लोकं पाहतात. ट्वेल्थ फेलसारखा अत्यंत चांगला चित्रपट लोकांनी बघितलाच, असे मोटिवेशन देणारे चित्रपट, आयुष्याकडे पॉझिटिव्हली बघणारे चित्रपट आणि आयुष्यामध्ये संघर्ष करायला लावणारे चित्रपट. या चित्रपटामध्ये तेरवमध्ये आमच्या बायका रडत नाही, लढतात. त्यामुळे लढण्याचा मेसेज या चित्रपटाच्या माध्यमातून दिलेला आहे की महिलांना आयुष्यभर आम्हाला चित्रपटांनी काय दाखवलं तर स्त्री म्हणजे रडणारी, स्त्री म्हणजे अपमान सहन करणारी, स्त्री म्हणजे नवऱ्यातर्फे होणारं डॉमिनेशन सहन करणारी. आपल्या चित्रपटामधल्या नायिका आणि बाकी सगळ्या महिला या संघर्षाने उभे राहतात, स्वाभिमानाने उभे राहतात, त्यामुळे त्या प्रेरणा देतात समाजातल्या इतर स्त्रियांना. ही प्रेरणा देणारी आहे, स्त्रियांना प्रेरणा देणारी आहे, येणाऱ्या पिढ्यांना मोटिवेट करणारी आहे आणि लढायला शिकवणारा हा चित्रपट आहे. त्यामुळे आणि शेतीमातीचा सन्मान वाढवणारा चित्रपट आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला, सगळे परिवार, सगळा यूथ हा चित्रपट आपला म्हणून डोक्यावर घेतील आणि हा सक्सेस होईल, यशस्वी होईल. या सगळ्या बाजारीकरणामध्ये पण असे कंटेंट काळाची गरज आहे आणि ते आले पाहिजे. आणि मी या निमित्ताने सगळ्यांना आव्हान करेल की आपण चांगल्या टेस्टकरिता आपल्या परिवारासह, मुलांसहित, मुलींसहित आणि आपल्या नातेवाईकांनासुद्धा प्रेरित करा की आपला हा शेती मातीचा आणि स्त्री सन्मानाचा चित्रपट आपण सगळ्यांनी पाहायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच सर, मला असं वाटतं की शेतकरी आत्महत्या याबद्दल सगळेच बोलतात, सगळेच लिहितात, वाचतात, कारण पण आपण तिथपर्यंत सीमित असतो. शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, शेतकरी आत्महत्या, पण त्याच्यानंतर काय होतं, त्यांची फॅमिली कशा पद्धतीने संघर्ष करते, ती स्त्री, ती स्त्री सन्मान, तिची व्यथा तुम्ही या चित्रपटातून मांडली आहे. खरंच त्यासाठी तुमचं खूप खूप कौतुक आणि या चित्रपटासाठी, या चित्रपटाच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुम्ही तेरवं चित्रपटाच्या निमित्ताने आमच्या या सगळ्या सामाजिक विषयाला लोकांपर्यंत पोहोचण्याकरता नवराष्ट्राच्या माध्यमातून तुम्ही आमच्यापर्यंत आलात, हा विषय समजून घेतलात, त्यामुळे तुम्ही तेरवं परिवाराचे एक आता सदस्य झाले आहेत आणि हा विषय लोकांपर्यंत जायला पाहिजे, जास्तीत लोकांपर्यंत जायला पाहिजे आणि त्याकरता तुम्ही परिपूर्ण प्रयत्न कराल.
मी खूप मनापासून चॅनलला शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.
तर आज आपण हरीश सरांशी जे आहे गप्पा मारल्या, तेरवबद्दल जाणून घेतलं, नेमकं तेरवं कसं आहे आणि इतकं सगळं ऐकल्यानंतर आपला विषय आहे, आपल्या मातीचा विषय, मला तर फार उत-, उत्सुकता आहे हा चित्रपट बघण्यासाठी. तर काहीही कुठलीही वाट न बघता आठ मार्चला तुम्ही हा चित्रपट तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात बघा, हे माझं तुम्हाला विनंती आहे. आणि सरांकडूनही म्हणजे आणि आणि नक्कीच सरांनी मला आता त्यांच्या टीमचा हिस्सा म्हटलं तर हे माझं सौभाग्य आहे आणि मी तुम्हाला माझी कडकडीची विनंती आहे की नक्कीच हा चित्रपट जाऊन बघा, कारण marathi कलाकार, दिग्गज कलाकार तर यात आहेत, पण त्या कुटुंबातील आत्महत्याग्रस्त कुटुंबातील ज्यांनी ते फेस केलेलं आहे त्या महिलासुद्धा या चित्रपटात त्यांनी केलेलं आहे.
आठ मार्च.
नेहमी आपण entertainment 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 म्हणत असतो, पण यामध्ये entertainment आहे, इमोशन्स आहे आणि मेन म्हणजे रियालिटी आहे. आपला चित्रपट आहे, आपल्या मातीतला आहे. तुम्ही नक्की आठ मार्च लिहून ठेवा, डोक्यात फिट करून ठेवा.
सुंदर गाणी आहे, सुंदर गाणी आहे.
गाणी सुद्धा आहे आणि हा चित्रपट नक्कीच तुम्ही तुमच्या जवळच्या ति-, चित्रपटगृहात बघा. तेरवाबद्दल अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहणार आहोत, तोपर्यंत माझ्यासोबत पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.